आता आपण उपस्थित आहोत aaich ban wakhari या ठिकाणी. खरं तर वृक्षारोपण करत असताना किंवा ek mitra ek vrukshaच्या माध्यमातून वृक्षारोपण चालू आहे मोठ्या प्रमाणावर. जून महिन्यामध्ये आपण वृक्षारोपण करत असतो आणि नंतरनं कोणता सदस्य बादलीने पाणी देताना किंवा टँकरने पाणी देताना दिसत नाही. त्याचं कारण एकच आहे की वृक्षारोपणाच्या सुरुवातीलाच पाण्याचं केलेलं हे नियोजन, पाण्यासाठी आपण पाईपलाईन केलेली असते, प्रत्येक झाडाला ठिबकच्या माध्यमातून पाणी जात असतं आणि त्याच्यामुळं वेळेला पाणी मिळाल्यामुळं ही सर्व झाडे हिरवीगार आहेत, मोठी आहेत. ऐन उन्हाळ्यामध्ये आपण जर ही झाडं पाहिली तर हिरवीगार आणि खूप सुंदर चांगली वाढलेली आहेत आणि आनंद होतो ज्यावेळेस वृक्षारोपणाच्या एखाद्या प्रोजेक्टला भेट देत असताना ही वाढलेली झाडं पाहून. आणि माझं एकच म्हणणं आहे की आपण सगळे आपलं काम व्यवसाय पाहून आपण हे वृक्षारोपणाचं कार्य करत असतो, त्यामुळे सुरुवातीलाच पाण्याचं नियोजन करूनच वृक्षारोपण करावं. उन्हाळ्यामध्ये 2 दिवस जरी पाणी आपण झाडांना दिलं नाही तर झाडं सुकू लागतात आणि मग केलेली सगळी मेहनत वाया जाते. तर ek mitra ek vruksha या ग्रुपच्या माध्यमातून लावलेली सगळ्या झाडांना पाणी हे ठिबकच्या माध्यमातून जात आहे. लक्ष फक्त आपल्याला पाणी जाते जात नाही आहे, पाणी सोडले नाही सोडले एवढ्यावरतीच आपल्याला लक्ष द्यावं लागतं. आणि या ठिकाणी लावलेली सर्व झाडे आज सुस्थितीमध्ये आहेत, मोठी झालेली आहेत आणि हिरवीगार आहेत. आणि आल्यानंतरनं इथला हा जो गारवा आहे, म्हणजे आपण म्हणतो की बाहेर उष्णता मोठ्या प्रमाणावर आहे, पण ह्या प्रोजेक्टमध्ये फिरत असताना येथील वातावरणामध्ये नक्कीच थोडंफार प्रमाणामध्ये उष्णता कमी जाणवते. झाडांचे फायदे अनन्यसाधारण आहेत, महत्त्व अनन्यसाधारण आहे. वृक्षारोपण केलं पाहिजे. उन्हाची दाहकता वाढलेली आहे आणि याच्यातून वाचवण्यासाठी आपल्याला एकच माध्यम आहे, ते म्हणजे झाडे लावणे व ते जगविणे. याच्यासाठी दुसरा कोणता पर्याय नाही आहे. आणि आपण तयार केलेला हा पाणवठा, या पाणवठ्यामध्ये सुद्धा आजही असंख्य असे पक्षी पाणी पिऊन जात आहेत, प्राणी पाणी पिऊन जात आहेत आणि आपली तहान भागवत आहेत. तर नक्कीच ek mitra ek vruksha या ग्रुपला फॉलो करा, वृक्षारोपणाच्या या कार्यात सहभागी व्हा, झाडे जगवणे लावणे याच्यामध्ये मदत करा. धन्यवाद.